सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा मार्ग मोकळा झालाय आणि याच पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीनं कोल्हापूर आणि इचलकरंजी महापालिकेपासून ते जिल्हा परिषद, नगर परिषद आणि पंचायत समित्यांपर्यंतच्या निवडणुकांमध्ये ताकदीनं उतरायचा निर्धार व्यक्त केलाय. नव्या नेतृत्वाला संधी देणं, देणग्यांद्वारे निवडणूक लढवणं आणि रस्त्यावरच्या आंदोलनातून पर्याय तयार करणं अशा त्रिसूत्री धोरणावर आप पक्षानं ही निवडणूक लढवणार असल्याचं आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलंय. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा मार्ग मोकळा झालाय. यानंतर राज्य निवडणूक आयोगानं प्रभाग रचना जाहीर करताच सर्वच राजकीय पक्षांनी आपली मोर्चेबांधणी सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीनंही कोल्हापूर जिल्ह्यातील महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांमध्ये ताकदीनं उतरण्याची घोषणा आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी आज पत्रकार परिषदेत केली आहे. या निवडणुकांमधून जुन्या प्रस्थापित चेहऱ्यांना बदलून नव्या उच्चशिक्षित आणि सामाजिक जाणीव असलेल्या नेतृत्वाला संधी देण्याचा निर्धार आपनं व्यक्त केलाय. निवडणूक म्हणजे काहींचा धंदा नाही, ती समाजसेवेचं माध्यम असावं या भूमिकेतून जनतेच्या देणग्यांवर निवडणूक लढवण्याचंही पक्षानं जाहीर केलंय. कोल्हापूरला हवा बदल नवा या घोषवाक्याखाली पक्षानं स्वयंसेवक नोंदणी अभियानाला सुरुवात केली असून 10,000 कार्यकर्ते जोडण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. नोंदणीसाठी आपच्या संकेतस्थळावर भेट द्या असं आवाहन आपच्या वतीनं करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष अरुण गळतगे, उत्तम पाटील, वसंत कोरवी, किरण साळोखे, अभिजित कांबळे, समीर लतीफ, सूरज सुर्वे, मोईन मोकाशी, दुष्यंत माने, विजय हेगडे, अनिल जाधव, राकेश गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.